नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गणपती बाप्पासाठी तळणीचे मोदक करणार आहोत. एकदम झटपट तयार होतात. जर तुम्हाला उकडीचे मोदक करायला जमत नसतील तर तुम्ही असे हे झटपट असे तळणीचे मोदक करू शकता किंवा आपल्याला उकडीचे मोदक करायला वेळ नसेल तरी पण तुम्ही हे मोदक करू शकता. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तळणीचे मोदक बनवण्यासाठी आपण पहिलं त्याचं सारण तयार करणार आहोत. ते दीड कप मी इथे खोबरं घेतलेलं आहे किसून. हा कप आहे ना तो चांगला व्यवस्थित असा थोडा साधारण असा दाबून दाबून भरायचा. असं दीड कप हे खोबरं आहे आणि हाच अर्धा कप आपल्याला थोडं जरासं जास्त असा गूळ घेतलेला आहे. गूळ आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचं, जसं तुम्हाला गोड पाहिजे असेल त्याप्रमाणे. चिमूटभर असं आपण त्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. एक चमचा साजूक तूप आणि दोन चमचे आपण कांदा पोहे खातो ना त्या चमच्याने दोन चमचे साखर घेतलेली आहे आणि एक दोन ते तीन चमचे काजू बदामची क्रश करून घेतलेली आहे आणि थोडीशी वेलची पावडर. सारण बनवण्यासाठी भांडं गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं भांडं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला हे एक कप खोबरं घेतलेलं आहे ते घालायचं आणि हे अर्धा कप. गॅस बारीक करायचा आणि खोबरं आहे ते आपल्याला मिनिटभर असं चांगलं व्यवस्थित असं परतून घ्यायचंय. त्याच्यामध्ये असलेलं पाणी आहे ना ते चांगलं व्यवस्थित गेलं पाहिजे. असं खोबरं आपलं असं मिनिटभर असं परतून झालं की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला गूळ घालायचा आणि दोन चमचे साखर आहे ती पण घालायची आणि याला मिक्स करून घ्यायचं. गूळ चांगला वितळेपर्यंत आपल्याला याला मिक्स करत राहायचं आहे. तळापासून मिक्स करायचं म्हणजे ते चिटकत नाही. आणि गुळाचे ढिकळे असतील ना ते असे चमच्याने त्यांना मॅश करून घ्यायचं म्हणजे ते पटकन वितळतात. आणि गॅस आहे तो एकदम बारीकच ठेवायचा. जर तुम्ही गॅस मोठा ठेवलात ना तर खोबरं खाली चिटकणार. चिमूटभर असं मीठ घालायचं आणि आपली काजू बदामची पावडर याला पण आपण ह्या गूळ आणि खोबऱ्याबरोबर चांगलं व्यवस्थित असे परतून घ्यायचे. वेलची आपण उशिरा घालायची, पूर्ण सारण तयार झाल्याच्या नंतर. शेवटला घातली ना तर सारणाला चांगला असा वेलचीचा सुवास येतो. आपलं हे चांगलं परतून झाले, त्याच्यामध्ये हा मोठा चमचा आहे, एक पाव चमचा मी वेलची पावडर घातलेली आहे आणि तिला पण आपल्याला चांगली व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायचे. जास्त एकदम पण असं सुकवत नाही राहायचं. एकदम सुकवलं ना तर मग आपण मोदकामध्ये सारण भरल्याच्या नंतर ना ते एकदम कोरडं कोरडं लागतं, असं सुकं सुकं. म्हणून थोडं असं रसरशीतच ठेवायचं त्याला. आपलं चांगलं व्यवस्थित असं परतून झालेलं आहे, गॅस बंद करायचा. तळणीचे मोदक करण्यासाठी इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हा मोठा एक चमचा मी मैदा घातलेला आहे आणि एक चमचा असा आपण त्याच्यामध्ये रवा घालायचा आहे, बारीकवाला रवा घालायचा. चवीप्रमाणे मीठ हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर मोदक खुसखुशीत पाहिजे असतील तर तुम्ही इथे सुक्या पिठामध्ये तेल घालायचं आहे आणि मोदक जर तुम्हाला मऊ पाहिजे असतील तर पीठ भिजवल्याच्या नंतर त्याला तेल लावून चांगलं व्यवस्थित असं मळायचं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मी तेल घालणार आहे आणि चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
सर्व पिठाला चांगलं व्यवस्थित असं आपल्याला तेल चोळून झालेलं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण चपातीला पीठ भिजवतो ना त्याच्यापेक्षा थोडं जरासं घट्ट भिजवायचं आहे. चपाती एवढं आपल्याला मऊसूत करायचं नाही आहे. पाणी एकसाथ घालायचं नाही आहे, नाहीतर पीठ पातळ होण्याची शक्यता आहे, म्हणून लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये. पीठ आपल्याला असं घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही किती घट्ट भिजवलेलं आहे ते. आणि ह्याला एक दहा मिनटं आपल्याला झाकून ठेवायचे आहे. एक दहा मिनिटांनंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला तेल घालायचं आहे आणि पीठ आहे ते चांगलं व्यवस्थित असं आपल्याला एक दोन ते तीन मिनटं चांगलं मळून घ्यायचं आहे. आपलं हे पीठ आहे ते मी एक दोन ते तीन मिनटं चांगलं व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. असे आपण गोळे करून घ्यायचे आहेत. अशी एक गोळी घ्यायची, तिला चांगली व्यवस्थित अशी गोल करून घ्यायची. शक्यतो आपल्याला हिला बिना पिठाची लाटायची आहे, पण जर वाटलं आपल्याला चिकटते म्हणून तर थोडंसं पिठाचा हात घ्यायचा. आणि आपण चपाती लाटतो ना त्याच्यापेक्षा थोडी जरा जाडी लाटायची, म्हणजे पुऱ्या लाटतो ना त्याप्रमाणे लाटायची. थोडंसं असं आपल्याला पीठ चोळायचं. आपण जास्त पीठ लावलं तर तळताना ना तेल आहे ते सर्व पिठापिठासारखं होतं, म्हणून पीठ आहे ते कमी लावायचं. जास्त पातळ किंवा जास्त जाड लाटायची नाहीये. बघू शकता तुम्ही पुरीच्या प्रमाणे लाटून घ्यायची. जशी आपण पुऱ्या कशा जाडसर करतो त्याप्रमाणे ही चपाती आहे ती लाटून घ्यायची. आणि तुम्हाला जेवढा मोदक मोठा करायचा असेल त्याप्रमाणे तुम्ही वाटीने किंवा तुमचं डब्याचं झाकण असेल त्याने, बरणीचं झाकण असेल त्याने पुरी पाडून घ्यायची. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या आहेत त्या पाडून घ्यायच्या आहेत. जास्त पण पाडायच्या नाहीत एकसाथ, कारण त्या सुकल्या ना तर मग त्या आपण तळताना त्या सुटणार, म्हणून अशा थोड्या थोड्या पाडायच्या, तेवढ्याच भरायच्या, तेवढ्याच तळायच्या. आणि तुम्ही दोघी असलात तर एकीने पाडायच्या आणि एकीने तळायच्या. बघू शकता तुम्ही आपली चपाती किती पातळ अशी लाटलेली आहे ती. एकदम जाडी पण लाटायची नाही आणि एकदम पातळ पण लाटायची नाहीये. त्याच्यामध्ये सारण भरायचं आहे. सारण तुमच्या आवडीप्रमाणे भरायचं, एकदम जास्त कमी पण नाही आणि एकदम जास्त पण नाही. आणि अशा साईडने अशा त्यांना कळी पाडून घ्यायच्या. कळी पाडताना खालपर्यंत पाडायची आणि जवळजवळ पाडायच्या, म्हणजे ती छान दिसते पण. अशा कळ्या पाडून झाले की सर्व आपल्या ह्या अंगठ्यामध्ये धरायचे आणि वरती उचलायचे आणि सर्व असे एकसाथ धरून त्याला चांगलं टोक पाडायचं. म्हणजे टोक चांगलं आलं ना की मोदक पण चांगला दिसतो. जर कळी एखादी दबल्या गेली असेल तर तिला बोटाने सरळ करायची. मस्त सुबक असा आपला मोदक तयार झालेला आहे. सर्व मोदक अशा प्रकारे आपण करून घ्यायचे. मोदक तळण्यासाठी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला मोदक सोडायचे.
तेल आपल्याला एकदम कडकडीत गरम करायचं नाहीये, काही काही सेकंदाने सोडायचे म्हणजे एकामेकाला ते चिटकत नाही. आणि थोड्या वेळाने त्यांना खालचे वर असे करून घ्यायचे. असे आपल्याला चांगले व्यवस्थित असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आणि चांगलं तेल नितळून घ्यायचे. अशा प्रकारे आपण सर्व मोदक आहेत ते तळून घ्यायचे. आपले सर्व मोदक आहेत ते करून झालेले आहेत. आजचे जर तुम्हाला हे तळणीचे मोदक आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.